उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथील आर्य समाज सभागृहामध्ये शनिवार 27 उमरगा शहराचे नूतन लोकनियुक्त नगराध्यक्ष किरण गायकवाड यांचा गुंजोटी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुंजोटी सोसायटीचे संचालक ओम शिंदे होते, तर माजी सरपंच सहदेव गायकवाड, प्रदीप शिवणेचारी, शिवाजी गायकवाड, दत्तू कटक धोंड, प्राध्यापक संतोबा दुधभाते यांची प्रमुख उपस्थिती होती. उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथील आर्य समाज सभागृहात शनिवारी 27 तारखेला उमरगा शहराचे नूतन लोकनियुक्त नगराध्यक्ष किरण गायकवाड यांचा गुंजोटी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुंजोटी सोसायटीचे संचालक ओम शिंदे होते, तर माजी सरपंच सहदेव गायकवाड, प्रदीप शिवणेचारी, शिवाजी गायकवाड, दत्तू कटकधोंड, प्राध्यापक संतोबा दुधभाते यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सकल मराठा समाज आणि राजमुद्रा प्रतिष्ठान, महात्मा बसवेश्वर युवक मंडळ, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, ग्रामपंचायत सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य सौ क्रांतिताई भटकर, अण्णाभाऊ साठे पुतळा विकास समिती, अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठान, जुबेर काझी मित्र परिवार, इम्रान मुजावर परिवार, हुतात्मा वेदप्रकाश गणेश मंडळ, महादेव गणेश मंडळ, शिवसेना युवा सेना शाखा गुंजोटी, गुंजोटी आर्य समाज संघटना या विविध संघटनांच्या वतीने किरण गायकवाड यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी संतोष जाधव, गोटू चव्हाण, नितीन जेटी थोर, शेषराव खंडागळे, विक्रम भटकर, शेखर काटक धोंड, साईराज काटक धोंड, विवेक भटकर यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संतोष जाधव, सूत्रसंचलन तन्मय शेटगार यांनी केले, तर आभार किशोर भटकर यांनी मानले. यावेळी गावातील विविध युवक मंडळ, गणेश मंडळ, विविध समाज बांधव, विविध संघटनेचे पदाधिकारी, विविध सामाजिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आराध्य दैवत आई तुळजाभवानी, जाणते छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, मा अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, सर्वच महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या गुंजोटी गावामध्ये आमच्या उमरगा शहराच्या पॅनलचा दणदणीत विजय झाला असल्या कारणानं आणि ह्या सत्कारातून जे प्रत्यय आला, गुंजोटीकरांचं माझ्यावरचं प्रेम, रवी सरांचं प्रेम काय आहे, या सत्कार समारंभासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर, सर्व विविध सामाजिक संघटना, आपल्या गुंजोटी गावातील सर्व शासकीय संघटना, सर्व गणेश मंडळ, सर्व सामाजिक कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी आणि माझ्या युवा मित्रांनो, सर्वप्रथम ह्या कार्यक्रमाचं नियोजन संध्याकाळी 7:30 ते 7च्या दरम्यानचं होतं, पण माखणीला, थोर माखणीला बजरंगबलीची आराधना होती आणि घरगुती कार्यक्रम होता, म्हणून तिथं थोडासा वेळ जास्त लागला. त्या कारणानं इथे यायला थोडा वेळ लागला. त्यासाठी सर्वप्रथम मी सर्वांचे खूप खूप म्हणजे मी माफी मागतो की मला यासाठी वेळ झाला. इतक्या थंडीमध्ये देखील आपण इतक्या वेळसाठी ताटकळत होता, त्यासाठी मी सर्वप्रथम सर्वांची माफी मागतो आणि सर्वांचे परत एकदा खूप खूप आभार मानतो की ही निवडणूक उमरगा शहराची होती, उमरगा शहरातील सर्व प्रश्नांची होती. ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना निवडणुकीमध्ये काय घडलं आपल्या सर्वांना माहितीच आहे, पण निकाल लागल्यानंतर आपण सर्वांनी एवढं खुल्या मनानं सर्वच पक्षातील सर्व मान्यवरांनी इथं मला बोलवून माझा मान सन्मान केला, त्यासाठी सर्व गुंजोटीवासियांचे मी खूप खूप आभार मानतो. आपलं प्रेम, आशीर्वाद असंच कायमस्वरूपी पाठीमागं असू द्या, कारण की नक्कीच जो एक कार्यकर्ता म्हणून काम करत असतो, समाजामध्ये काम करत असतो, त्याला फक्त एकच अपेक्षा असते की सर्व लोकांकडून एक कौतुकाची थाप आपल्या पाठीमागं एक पडावी, एवढंच आमची अपेक्षा असते. आणि तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात आज ते आमच्या पाठीमागं आशीर्वाद दिला, त्यासाठी खूप खूप आभार मानतो. गुंजोटी आणि उमरगा काही लांबचं नाही, मला वाटतं 2-5 वर्षामध्ये सगळं एकत्रच होणार असं दिसायला लागलंय. ज्या पद्धतीनं गुंजोटीची वाढ होतीये, उमरग्याची वाढ होतीये, त्यामुळे आपण सर्वजण परत एकदा एकच शहरवासी होणार आहोत लवकरच, मला याची खात्री वाटते. पण हे सर्व सांगत असताना मी काही आपल्यासाठी नवीन नाही, गेल्या अनेक वर्षांपासून या तालुक्यामध्ये काम करत असताना प्रत्येकाला कधी ना कधी माझा संवाद आलेलाच आहे, आपलं बोलणं झालेलं आहे, विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून म्हणा, कुठल्या अडीअडचणीमध्ये म्हणा किंवा कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही मला कधी पण हाक दिली, मी तर प्रामाणिकपणे मला जमल तसं त्या इथं मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला आहे, लोकांच्या कामी येण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये एवढं भरघोस आपल्याला प्रतिसाद मिळाला, प्रेम मिळाला, आशीर्वाद मिळाला लोकांचे. हे सांगत असताना मला सांगायचं आहे की उमरगा शहरवासियांनी एक खूप मोठी संधी दिलेली आहे मला, कारण की आपल्याला माहिती आहे की 2017च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या होत्या आणि त्या निवडणुकीमध्ये 401 मतांनी माझा पराभव झाला होता. सर त्यावेळेस खासदार होते, चौगुले सर आमदार होते, तरी देखील त्यावेळेस काय राजकारण घडलं होतं, पण तरी देखील माझा पराभव झाला होता. पण न खचता आम्ही दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो होतो आणि निवडणूक किंवा राजकारण किंवा सत्ता हे आमचं ध्येय कधीच नव्हतं. आमचं कायमस्वरूपी रवी सरांची शिकवण आहे, बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आहे की अडीअडचणीला नडलेल्या माणसाला तुम्ही सातत्याने कामी यावं, लोकांचे प्रश्न तुम्हाला जमत असतील ते चांगल्या पद्धतीनं, इमानदारीनं, प्रामाणिकपणे कायमस्वरूपी सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा, ही आम्हाला रवी सरांची शिकवण आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करत होतो. त्या कुणाळी जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढवत असताना तिकडची परिस्थिती बघून लोकांच्या ज्या ज्या मागण्या होत्या, प्रत्येक गावामध्ये मी जिथं जिथं शब्द दिलं होतं, पडून देखील मी त्यावेळेस ज्या ज्या गावामध्ये शब्द दिला होता त्या त्या खात्यांच्या मंत्र्यांना भेटून, चौगुले सरांना घेऊन आम्ही तिथं भेटलो, त्या सर्व कामांना मंजुरी घेतल्या आणि ते काम आम्ही पूर्ण करून दाखवलं. कारण की त्या निवडणुकीमध्ये मी लोकांना शब्द दिला होता. शब्द देत असताना निकालाचा परिणाम काय होईल याचा विचार न करता तुम्ही मला मतदान द्या, निकाल काही असो मी आपलं काम करून देतो, मी एवढं तिथं त्यांना वचन दिलं होतं आणि त्या अनुषंगानं मी त्या लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर सातत्यानं लोकांच्या अडीअडचणीला धावून जात होतो आम्ही. मधला कोरोनाचा काळ असेल किंवा मग नंतरचा चौगुले सरांचा आमदारकीचा काळ असेल, एक रवी सरांचा मुलगा म्हणून, एक शिवसैनिक म्हणून आम्हाला जे जे जमलं, लोक जे जे अडचणी आम्हाला घेऊन आमच्यापर्यंत येत होते ते सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. आणि कदाचित एक सर्व हे युवा कार्यकर्ते, मी असेल, आमच्या पॅनलचे सर्व उमेदवार असतील, हे युवा कार्यकर्ते चांगल्या पद्धतीचं काम करतायत हे लोकांना विश्वास पटलं आणि म्हणूनच एक ऐतिहासिक विजय आम्हाला या उमरगा शहरावासियांनी दिला. त्यासाठी त्या सर्व नागरिकांचे मी आपल्या माध्यमातून खूप खूप आभार मानतो.
Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.